नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यात येणार असून थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे उभारण्यात आलेल्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणासह अन्य कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार आहेत. अमित अमित शहा यांच्या समवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. त्याच्या अनावरणासह प्रशिक्षणार्थी, कॅडेट आणि सैन्यातील अधिकाऱ्यांबरोबर शहा संवाद साधणार आहेत. आपल्या पक्षाने जे संस्कार दिले आहेत ते घेऊनच पुढे जा, सरकारी कंत्राट मिळवण्याच्या मागे लागू नका, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या आमदारांना दिला आहे. आपल्या पक्षाचा संस्कार वेगळा आहे, त्यानुसार पुढे जा. विकासाची कामे करताना आपल्या मतदारसंघाचे कशात भले आहे त्याचा विचार करूनच कामे करा, असे देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांना सांगितल्याचे समजते. ते गुरुवारी मुंबईत पार पडलेल्या भाजप आमदारांच्या बैठकीत बोलत होते. त्रिभाषा धोरणाबाबतचा निर्णय रद्द केल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे पाच जुलै रोजी विजयी मेळावा साजरा करणार आहेत. मुंबईतील वरळी डोम येथे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा एकत्रित भव्य मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये पक्षीय अहंकार बाजूला ठेवून या मेळाव्यासाठी झोकून काम करायचं असं शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचं ठरलं आहे. पाच जुलै रोजी ठाकरे बंधू एकत्र मेळाव्यात दिसणार आहेत. या मेळाव्यासाठी दोन्ही पक्षांचे नेते मंडळी एकजुटीने काम करत आहेत, त्यामुळे या मेळाव्याचे विशेष नियोजन असणार आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधात बारा जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन केल्यानंतर आज महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी थेट पांडुरंगाला साकडे घालण्यात येणार आहे. राज्यभरातील शेतकरी आणि नेते पंढरपुरात जाऊन पांडुरंगाला मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी दे म्हणत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी साकडं घालणार आहेत. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या कार्यकर्ते एकत्रितपणे पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला साकडे घालणार आहेत. आमच्याकडे मराठी नव्हे हिंदीत चालते अशी टिप्पणी केल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झालेल्या व्यापाऱ्याच्या भाई बांधवांनी गुरुवारी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढून मनसेचा निषेध केला होता. यावेळी मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे मनसेपासून संरक्षण देण्याची मागणी केली होती. यावरून मुंबईतील राजकीय वातावरण तापले होते. बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रात मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसेल, तुर्तास एवढंच, असे ट्विट संदीप देशपांडे यांनी केले आहे. संदीप देशपांडे यांच्या या ट्विटरनंतर आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटणार का याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत.
तिसऱ्या भाषेच्या धोरणाला झालेल्या तीव्र विरोधामुळे राज्य सरकारने त्रिसूत्री भाषेचा निर्णय मागे घेतला आहे. या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रात मोठा बदल झाला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने या संदर्भात सुधारित वेळापत्रक जाहीर केले आहे. यापूर्वी तिसऱ्या भाषेच्या अंमलबजावणीवरून विविध स्तरांवरून आक्षेप घेण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर आणि भाषिक स्वातंत्र्यावर परिणाम होईल अशी भीती व्यक्त केली जात होती. या विरोधामुळे सरकारने आपल्या पूर्वीच्या भूमिकेत बदल करत हा निर्णय मागे घेण्याचा महत्त्वाचा पाऊल उचलला आहे. आता जाहीर झालेल्या सुधारित वेळापत्रकानुसार पुढील शैक्षणिक प्रक्रिया पार पडेल. हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षण प्रणालीसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना जून महिन्याचे अनुदान देण्यासाठी अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी वळविण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली होती. आता जून महिना हप्ता देण्यासाठी सामाजिक न्यायाकडून चारशे दहा कोटी वर्ग करण्याबाबतचा जी आर काढण्यात आला आहे. पुणे ते बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाघवाडी फाट्याजवळ मुंबईतील डॉक्टर शुभांगी वानखडे या मुंबईतील मुलुंड पश्चिम येथील आहेत. मुंबईत एका खाजगी रुग्णालयात नोकरी करीत होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या घरात किरकोळ कारणावरून वाद सुरू होता. दोन दिवसापूर्वी त्यांच्या कुटुंबात वाद झाल्याने त्या रुग्णालयात जात असल्याचं सांगत घरातून निघाल्या, परंतु ज्या रुग्णालयात न जाता पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाघवाडी फाट्याजवळ आल्या. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असे निर्देश उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनाला दिली आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या अक्कलकुवा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या केलखाडी पाड्यात मूलभूत सुविधांचा अभाव अजूनही कायम असून एक गंभीर घटना याच गोष्टीची साक्ष देणारी ठरली आहे. केलखाडी पाड्यात नुकतीच एक सर्पदंशाची घटना घडली असून रुग्णालयात वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यासाठी नातेवाईकांनी बांबूची झोळी करत त्याला उपचारासाठी नेल्याचे दिसून येते. घटनेनंतर मुख्याधिकारी श्रावण कुमार यांनी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रुग्णाला आवश्यक औषधोपचार तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्यात. भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसऱ्या कसोटीतील दुसऱ्या दिवशीचा खेळ संपला आहे. दुसऱ्या कसोटीतील दुसऱ्या दिवशी भारताच्या संघानं पाचशे सत्त्याऐंशी धावांपर्यंत मजल मारली. यामध्ये शुभमन गिलनं दोनशे एकोणसत्तर धावा केल्या तर रवींद्र जडेजाने एकोणनव्वद धावा केल्या. भारताचा डाव संपल्यानंतर वेगवान गोलंदाजांनी इंग्लंडला तीन धक्के दिले. शुभमन गिलचं द्विशतक, रवींद्र जडेजाचं अर्धशतक आणि भारतीय गोलंदाजांनी इंग्लंडला दिलेले तीन धक्के महत्त्वाचे ठरले आहेत. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.